राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार लयीत असले की ते विरोधक असो की सत्ताधारी, कुणालाच सोडत नाहीत. कधी पदाधिकाऱ्यांचे कान टोचणे असो, कार्यकर्त्यांना खडे बोल सुनावणे असो की नेत्यांना कोपरखळ्या मारणे असो, त्यांच्या खास शैलीत ते फटकेबाजी करून सभा, मेळावा जिंकून घेतात. अशीच फटकेबाजी सांगलीत शनिवारी पार पडलेल्या एका कार्यक्रमात त्यांनी केली. नेमकं काय घडलं हे पाहण्याअगोदर बोल हटके न्यूज creation या आपल्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा. महात्मा फुले शिक्षण संस्था संचलित प्राध्यापक डॉक्टर एन डी पाटील विधी महाविद्यालय, श्रीमती सरोज पाटील मानसशास्त्र संशोधन केंद्र आणि एन डी पाटील बहुउद्देशीय सभागृह या तिन्ही उपक्रमांच्या उद्घाटन आणि प्रारंभोत्सवाच्या कार्यक्रमाला राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून उपस्थित राहिले. या कार्यक्रमाला दिवंगत नेते एन डी पाटील यांच्या पत्नी माई पाटील, राष्ट्रवादीचे नेते जयंत पाटील, सांगलीचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील, आमदार रोहित पवार इत्यादी नेते उपस्थित होते. यावेळी केलेल्या भाषणात अजित पवार यांनी जोरदार फटकेबाजी करून रोहित पवार, चंद्रकांत पाटील, जयंत पाटील यांना कोपरखळ्या मारल्या. अजित पवार यांनी सूत्रसंचालकांना देखील सोडले नाही. कार्यक्रमाच्या सूत्रसंचालकांनी भाषणाला सुरुवात करण्याआधी जयंत पाटील यांच्या व्यक्तिमत्वाची अनोख्या अंदाजात प्रशंसा केली. आवाजात प्रेमळपणा असलेले देखणं नेतृत्व म्हणजे जयंतराव पाटील असा उल्लेख सूत्रसंचालकांनी केला. अजित पवार यांनी बरोबर हीच गोष्ट लक्षात ठेवून त्यांच्या त्यांच्या भाषणात या गोष्टीचा उल्लेख केला. जयंतराव देखणे आहेत, मग आम्ही काय देखणे नाहीत काय? इस्लामपूर वाळव्याला आम्हाला बोलवायचं आणि आमची बिनपाण्यानं करायची, हीच का रे तुमची पद्धत? तू माझ्याकडे ये, बघतो तुला, अशा मिश्किल अंदाजात अजित पवार यांनी सूत्रसंचालकांची शाळा घेतली.